वैजापूर शहरात गुरुवारी रात्री सोशल मीडियावर आलेल्या व्हिडिओमुळे तणाव निर्माण झाला होता. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरात मोठा जमाव झाला होता. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस अधीक्षक महक स्वामी व वैजापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जमावाची समजूत काढली. यावेळी विभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड व तहसीलदार सुनील सावंत हेही उपस्थित होते. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांनीही घटनास्थळी धाव घेतली व योग्य ती कायदेशीर कारवाई करणार असे आश्वस्त केल्यानंतर जमाव शांत झाला. यावेळी पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनीही वैजापूर पोलीस ठाणे गाठले. यावेळी पोलीस अधीक्षक राठोड यांनी वैजापूर तालुक्यातील नागरिकांना शांतता ठेवण्याचे आवाहन केले व कुठलेही आक्षेपार्ह पोस्ट अथवा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करू नका व शहरातली शांतता कायम ठेवा, सामाजिक बांधिलकी जपा असे आवाहन केले.
मी आपल्या माध्यमाने सर्व नागरिकांना हे आवाहन करत आहे की उद्या आपण सर्वांनी शांतता पाळावी, कोणत्याही प्रकारचे अफवांवर विश्वास ठेवू नये. त्याचबरोबर असे कोणतेही मेसेजेस ज्यामध्ये प्रक्षोभक स्वरूपाचा हे असेल, मेसेज असेल, असे कुठे फॉरवर्ड करू नये आणि लोकांमध्ये कसल्याही प्रकारचा गैरसमज पसरू नये.
प्रकरणात कायदेशीर कारवाई करण्यात आली असून प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.